माझी लाडकी बहीण योजना माझी लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवसाचे खूप महत्त्वाचे अपडेट अपडेट आलेले आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आजपासून जो जूनचा हप्ता आहे तो जूनचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. परंतु काहीच महिलांच्या खात्यामध्ये हा जूनचा हप्ता हा जमा होणार आहे असे सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. कारण बऱ्याच महिला या जूनपासून वगळल्या जाणार आहेत आणि त्या महिला कोणत्या असणार आहेत त्याच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शिवाय आज किती वाजल्यापासून महिलांच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार ही सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर आज तीस जून तीस जून दोन हजार पंचवीस, मागच्या वर्षी तीस जून दोन हजार चोवीसला माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा केली आणि ही योजना सुरू करण्यात आली होती. आज वर्षपूर्तीच्या मुहूर्तावरती लाडकी बहीण योजनेसंदर्भात माननीय अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठी अपडेट दिली आहे. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक अपडेट अशी दिली आहे की लाडकी बहीण योजनेचा जो जूनचा हप्ता आहे तो आजपासून आम्ही जमा करायला सुरुवात करणार आहोत. आजपर्यंत थकीत ठेवला होता, आम्हाला वर्षपूर्तीच्या मुहूर्तावर हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करायचा होता, म्हणून आम्ही हा थकीत ठेवला होता. म्हणून आज तीस जून दोन हजार पंचवीस आहे. मागच्या वर्षी तीस जून दोन हजार चोवीसला ही योजना सुरू झाली होती आणि आज वर्षपूर्तीच्या मुहूर्तावर आज महिलांच्या खात्यामध्ये एक वाजल्यापासून खा जो जूनचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता सरकारकडून माननीय महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी मागच्या आठवड्यात लाईव्ह सांगितलं होतं की आम्ही यातून काही महिला, काही बहिणी वगळणार आहोत. त्या कोणत्या आहेत तर ज्या बहिणींची I T return भरली आहे, ज्या बहिणींनी I T return भरली आहे अशा बहिणी, ज्या बहिणी आयकरदात्या आहेत अशा बहिणींना आम्ही वगळणार आहोत. आम्ही आयकर विभागाकडून हा डाटा कलेक्ट करायला सुरुवात केली आहे आणि या डेटा कलेक्ट झाल्यानंतर आम्ही या बहिणी वगळणार आहोत असे सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच माननीय बालविकास मंत्री व महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी लाईव्ह येत मागच्या आठवड्यात ही घोषणा केलेली आहे. त्यामुळे सरकारचा आता हा जो डेटा आहे, आयकर ज्या आयकरदात्या ज्या महिला आहेत त्यांचा जो डेटा आहे तो कलेक्ट करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे या महिन्यात ज्या ज्या महिलांचं हा डेटा कलेक्ट केला आहे त्या महिला वगळण्यात येणार आहेत, परंतु इथून पुढे सुरुवात आहे. अशा बऱ्याच महिला अजून आहेत, निम्मा डेटा सरकारपर्यंत गेलेला आहे. ज्या महिलांचा डेटा पोहोचला आहे त्या महिलांना यासुद्धा महिन्याचा हप्ता हा मिळणार नाही, परंतु ज्या महिला अजून डेटा कलेक्ट करायच्या राहिल्या आहेत त्यांचासुद्धा नेक्स्ट जुलैपासून हप्ता वगळण्यात येणार आहे असे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे तटकरे यांनी लाईव्ह तर सांगितलंच आहे, परंतु ट्विट करतसुद्धा हे सर्व माहिती दिलेली आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आणखी एक दुसऱ्या कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये पैसेच येणार नाहीत, तर अशा महिला की ज्यांनी ई के वाय सी तीस जूनच्या आतमध्ये केलेली नाही अशा महिलांच्या खात्यामध्ये या महिन्याचा सुद्धा हप्ता येणार नाही आणि इथून पुढे कोणत्याच महिन्याचा हप्ता हा अशा महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार नाही असे सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. आता ही तीस जून बऱ्या पूर्ण ज्या ज्या योजनांचा तुम्ही लाभ घेतात आहात सरकारच्या त्या त्या योजनांसंदर्भात तीस जून ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. म्हणजे रॅशन कार्ड संदर्भात सुद्धा हीच अपडेट देण्यात आलेली आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रेशन कार्ड संदर्भात सुद्धा हीच अपडेट देण्यात आलेली आहे की रेशन कार्डची ई के वाय सी जर तीस जूनच्या आतमध्ये केले नाही तर इथून पुढे त्या रेशन कार्ड धारकाला रेशन हे मिळणार नाही असे रेशन कार्ड संदर्भात सुद्धा अपडेट हे देण्यात आलेले आहे. आणि लाडक्या बहीण संदर्भात सुद्धा हेच अपडेट आहे. तीस जून ही प्रत्येक योजनेसाठी ई के वाय सी करण्यासाठी शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं लाडक्या बहीण योजनेसंदर्भातलं ते म्हणजे तीस जूनपर्यंत ई के वाय सी करणं महत्त्वाचं होतं आणि आजच तीस जून आहे. ज्या ज्या महिलांची ई के वाय सी आजपर्यंत पूर्ण आहे त्यांनाच जूनचा किंवा इथून पुढचे हप्ते मिळणार आहेत. अन्यथा ज्यांची ई के वाय सी अजून अपूर्ण आहे अशा महिलांना इथून पुढे हप्ते हे मिळणार नाहीत. आणि दुसरं म्हणजे आयकरदात्या ज्या महिला आहेत त्यांचा डेटा कलेक्ट करायला लास्ट वीकमधून म्हणजे मागच्या आठवड्यामधून सुरुवात केलेली आहे आणि ज्या ज्या महिलांचा डेटा मिळाला आहे त्या महिलांना आत्तापासूनच जूनपासूनच हप्ते बंद करायला सरकारकडून सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि तिसरं म्हणजे ज्या महिलांचा डी बी टी ॲक्टिव्ह नाही अशा महिलांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथून पुढे येणार नाही आणि ह्या डी बी टी ॲक्टिव्ह करण्याची तारीखसुद्धा तीस जून ही देण्यात आलेली आहे. एक जुलैपासून डी बी टी ॲक्टिव्ह जरी महिलांनी कोणत्या केला तरी त्यांना इथून पुढचा हप्ता हा मिळणार नाही असे सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे आजपर्यंत ज्यांनी डी बी टी ॲक्टिव्ह केला आहे त्यांनाच हप्ता हा मिळणार आहे, सरकारकडून हे स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. आज एक वाजल्यापासून जून महिन्याचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात झाली आहे लाडक्या बहीण योज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. बऱ्याच जिल्हावाईज ही तारीख आहे तीस जून तो सहा जुलै, तीस जून ते सहा जुलै या द या कालावधीमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो महिलांच्या खात्यामध्ये जिल्हावाईज जमा केला आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून म्हणजेच आज एक वाजल्यापासून आज दुपारपासून एक वाजल्यापासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये हे हप्ते जमासुद्धा झालेले आहेत. राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये आज, उद्या किंवा परवा असे सहा तारखेपर्यंत, सहा जुलैपर्यंत हे हप्ते हे जमा केले जाणार आहे. त्यामुळे महिलांनी लगेच तक्रार करू नये की आम्हाला जूनचा हप्ता आलेला नाही. जूनचा हप्ता हा सहा जुलैपर्यंत जमा केला जाणार आहे. आणि आत्ता आपण ज्या तीन गोष्टी सांगितल्या, E K Y C, D B T active किंवा जी आयकरदात्या महिला आहेत अशा महिला असतील, या महिलांच्या खात्यामध्ये जूनचा असेल किंवा जुलैचा किंवा इथून पुढे कोणतेही लाडकी बहीण योजनेचे हप्ते असतील तर ते हप्ते जमा होणार नाही, असे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. सो हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.